नमस्कार मित्रांनो, Premachi Gosht या मालिकेच्या नवीन Promo मध्ये आपल्याला बघायला भेटतंय की आता मात्र इकडे मुक्ता सागरला जेवण खाऊ घालत असते. त्याचवेळी मात्र तिकडनं आता सई येऊ लागते. सई आल्यानंतर तिच्या हातात ड्रॉइंग असते. ती बोलते की बाबा बघ ना हे माझं ड्रॉइंग. त्यानंतर मात्र आता लगेच सागर तिचं ड्रॉइंग बघून फार कौतुक करतो आणि ड्रॉइंग बघून झाल्यानंतर तो लगेच सईला मिठी मारतो. त्यानंतर मात्र आता सई त्याच्या मिठीत असते. त्यानंतर मात्र लगेच आता सई बोलते की मुक्ता आई तू देखील ये. त्यानंतर मात्र मुक्ताला सागर ओढतो आणि ओढल्यानंतर मात्र मुक्ताला ते काही आवडत नाही. मुक्ता बोलते की मला हे काही तुमचं आवडलेलं नाही आणि सईच्या निमित्ताने माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका, मला तुमच्याबद्दल काही एक वाटत नाही. असं बोलल्यानंतर मात्र आता सागर फार नाराज झालेला असतो. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात नक्की काय होईल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.